आपण पाहत आहात sangharsha news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी निमशिरगाव रोडवरील धोकादायक विहिरीला संरक्षण कठडा न बांधल्यास जलसमाधी घेणार. चिपरी निमशिरगाव रोडवरील धोकादायक विहिरीला संरक्षण कठडा न बांधल्यास त्याच विहिरीमध्ये जलसमाधी घेणार असल्याचे दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांनी इशारा दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, चिपरी निमशिरगाव रस्त्यावर बिलीप बायोटेकच्या काही अंतरावर अगदी रोडलगत भली मोठी विहीर आहे. या विहिरीला कोणत्याही संरक्षण कठडा नसल्याने ही विहीर अक्षरशः मृत्यूचा सापळा बनली आहे आणि या रस्त्याचे डांबरीकरण झाल्याने या रस्त्यावर आता खूपच वर्दळ झाली आहे. तसेच या रस्त्यावरून शाळेची वाहतूक करणाऱ्या स्कूल बसेस जातात. ही विहीर अगदीच रस्त्याला लागून असल्याने आणि विहिरीभोवती झाडे झुडपे वाढल्याने या विहिरीचा अंदाज येत नाही. त्यामुळे मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. तसेच रस्ता खचण्याचा सुद्धा धोका निर्माण झाला आहे. तरी 8 दिवसात ताबडतोब या धोकादायक विहिरीला संरक्षण कठडा बांधावा, अन्यथा याच विहिरीत जलसमाधी घेणार असल्याचे दलित सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांनी इशारा दिला आहे. सदरचे निवेदन जिल्हाधिकारी, तहसीलदार, शिरोळ पोलीस निरीक्षक, जयसिंगपूर पोलीस ठाणे यांना देण्यात आले आहे. sangharsha news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.